नमस्कार मित्रांनो, सतरा सप्टेंबर हा मराठा समाजासाठी सोनेरी दिवस म्हणून उघडू शकतो. मराठवाड्यातील मराठ्यांना या दिवशी कुणबीतून आरक्षण मिळू शकतं. या बाबतीमध्ये मीडियाच्या माध्यमातून news चॅनलवरती मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा चालू आहेत. अनेक जण अशी शंका व्यक्त करतायत, अशी शक्यता व्यक्त करतायत. अगदी मुख्यमंत्र्याला सुद्धा काही पत्रकारांनी या बाबतीमधला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे खरंच यावरती काहीतरी चर्चा चालू आहे, उगीच उठलेली बातमी नाही हे तरी निश्चित आहे. आता सतरा सप्टेंबरला हे आरक्षण जर भेटलं तर याच दिवशी का, तर एकतर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन त्या दिवशी आहे, त्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये हा विभाग समाविष्ट झाला आणि संभाजीनगरला त्या दिवशी मुख्यमंत्री येत आहेत. त्यामुळं संभाजीनगरमध्येच त्याच्या राजधानीमध्ये जर असा ह्या समाजाला हे आरक्षण दिलं तर ह्याचा निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला फायदा होईल अशी शक्यता गृहीत धरून त्या दिवशी आरक्षण दिलं जाऊ शकतं. आता विषय असा आहे की हे आरक्षण कशाच्या बेसवरती दिलं जाणार आहे आणि ते फक्त एवढ्याच विभागालाच का, इतर महाराष्ट्राला का नाही, त्याच्या मागील कारणं काय आहेत, नेमकं काही षडयंत्र आहे का, महाराष्ट्र सरकारचं काय नेमकं नियोजन आहे, आपण ते थोडं समजून घ्यायचा प्रयत्न करूया. अगदी आपण एक वर्षभरापासून मनोज जरांगे पाटलांचं जे उपोषण आहे, आंदोलन आहे ते पाहतोय, त्यांचा संघर्ष पाहतोय. अख्ख्या महाराष्ट्रानं त्यांचा संघर्ष पाहिलेला आहे. त्यांच्यासोबत मराठा समाज एकसंघपणे उभा राहिला आणि मराठा समाजाने जरांगे पाटलांवरती जो विश्वास टाकला तो सुद्धा महा पूर्ण राज्यातील मराठा समाज आणि महाराष्ट्रानं पाहिलेला आहे. आणि आत्ता अशामध्ये एक वर्षभर संपत आल्यानंतर सरकार अशा मूडमध्ये आहे की लोकसभेला जरांगे फॅक्टरचा मोठा परिणाम पाहायला भेटला आणि त्याचा महायुतीला घाटा झाला आणि महाविकास आघाडीला त्याचा लाभ झाला आणि विधानसभा इलेक्शनच्या तोंडावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये याचं नुकसान होऊ शकतं, आपल्या मोठ्या प्रमाणात जागा पडू शकतात आणि मग ही उणीव भरून काढण्यासाठी आपल्याला विधानसभेला मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागे राहणार नाही ह्याची खबरदारी घ्यावी लागेल. अशा पद्धतीची व्यूहरचना सरकारकडून आखली जाते. आता ही का आखली जाते, तर आज अशी परिस्थिती आहे की जरांगे पाटील सांगतील ते प्रमाण या हिशोबानं मराठा समाज वागतोय आणि विधानसभेला जरांगे पाटलांनी जर भूमिका मांडली सरकारच्या विरोधामध्ये, ते आता सध्या मांडत नाहीत. सध्याला फडणवीस यांच्या विरोधामध्ये जरांगे पाटील मोठ्या प्रमाणात बोलत आहेत, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या विरोधामध्ये नाही जरी बोलले तर फडणवीस यांच्या विरोधामध्ये बोलत आहेत आणि एका अर्थानं ते सरकारच्या विरोधामध्येही बोलत आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे त्याचा नुकसान सरकारला होणार आहे आणि आरक्षण तर आपण देऊ शकत नाही आणि त्यामुळं सरकारनं हे अलीकडल्या काळामध्ये जी काही व्यूहरचना आखली, म्हणजे एका कार्यक्रमामध्ये फडणवीस यांनी सांगितलं की इथून पुढे जो कोणी आडवा येईल त्याला ठोकून काढा.
आणि तिथून खरंच दरेकर असतील, लाड असतील, वेगवेगळे भाजपचे नेते जे खास करून मराठा समाजाचे आहेत त्या लोकांनी जरांगे पाटलाला शाब्दिक पद्धतीनं ठोकून काढायला चालू केलं आणि तिथून पुढे भाजप खास करून जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भूमिका घेताना दिसला. आता हा षडयंत्राचा भाग आहे. त्यांचं गणित असावं की ज जरांगे पाटलांना बदनाम करा आणि मराठा समाज त्यांच्या पाठीमागाला आहे तो बाजूला काढा. परंतु प्रत्येक वेळा जरांगे पाटील हे एक पाऊल सरकारच्या पुढेच राहिलेले आहेत. सरकारने एखादी जर योजना आखली असेल तर जरांगे पाटील त्यांच्या नियोजनाच्या एक पाऊल पुढे, म्हणजे सरकार जर एक पाऊल चालत असेल तर जरांगे पाटील आत्तापर्यंत नेहमीच दोन पाऊल चालत आले आणि त्यामुळे सरकारचं कुठलंही षडयंत्र चालू शकलं नाही. सगळे षडयंत्र जरांगे पाटलांनी मोडून काढले. आत्ता अशामध्ये संभाजीनगरला ज्या राजश्रीताई उमरे बसलेत त्यांच्यावरती संशय व्यक्त केला जातोय की त्या भाजपच्या आहेत, ते जरांगे पाटलांच्या अपोजिट बोलत आहेत, त्यामुळेही त्यांच्यावरती संशय आहे. त्यांचे दोन तीन आडनाव आहेत त्यावरतीही ही लोक बरेच जण संशय व्यक्त करत आहेत. आणि राजेंद्र राऊत हेही भाजपचे, तेही ताई भाजपच्या. आणि ह्याच्यामध्ये असा संशय व्यक्त आहे की तुम्ही दोघांनी फक्त स्पेसिफिक मराठवाड्यासाठी मागणी करा, आम्ही ती मागणी पूर्ण करू, मराठवाड्यातला जो काही समाज आहे तो खुश होईल. आता एक भानगड अशी आहे की फक्त मराठवाड्यातल्याच लोकांना हे आरक्षण का, तर महाराष्ट्रामध्ये जो काही मराठा समाज आहे ह्या आरक्षणाची जी मागणी आहे, जी जी काही धग आहे, तिचा जे काही जोर आहे तो जास्त करून मराठवाड्यातील ह्या आठ जिल्ह्यामध्येच आहे. आणि त्यामुळं जर मराठवाड्यातील ह्या आठ जिल्ह्यांना आरक्षण दिलं तर बहुतांशी मराठा समाज हा शांत होऊन जाईल. महाराष्ट्रामधील बाकी इतर जे काही भाग आहेत, पश्चिम महाराष्ट्र, कोकण वगैरे, इकडून कुणबीला फारसा रिस्पॉन्स नाही आहे, तिथून फुल उलट विरोध आहे. आणि त्यामुळं सरकारचं नियोजन असं असणार आहे की जिथून प्रखर विरोध आहे त्या ठिकाणी हे आरक्षण द्या आणि हा शब्द द्या बाकी उर्वरित महाराष्ट्राला की आम्ही इलेक्शनच्या नंतर तुमच्यावरही काय आहे तो आम्ही न्याय देऊ. मग आता हे मराठवाड्याला आरक्षण द्यायचं, बाकी विभागाला द्यायचं नाही, मग ते द्यायचं कसं? तर हैदराबाद गॅजेट लागू करा, ते लागू केल्याच्यानंतर त्याच्या आधारावरती मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण देता येईल. बाकी बॉम्बेचं गॅजेट आहे, सातारा गॅजेट आहे, हे पण लागू करायचे आहेत. परंतु सरकार काय करणार सध्या, हैदराबाद संस्थांचं गॅजेट लागू करणार आणि महाराष्ट्राला सांगणार की आमच्याकडे ह्याचे पुरावे दाखल झाले होते, त्याच्या आधारावरती आम्ही तुर्तास मराठवाड्याला आरक्षण देत आहोत. उर्वरित जे काही गॅजेट आहेत आम्ही तेही लागू करू आणि उर्वरित महाराष्ट्राला सुद्धा आम्ही आरक्षण देऊच. परंतु सध्याला आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्याचा लाभ निश्चितपणे महाराष्ट्रातल्या इतर मराठ्यांनी घ्यावा. त्याचबरोबर ई डब्ल्यू एस सुद्धा आम्ही चालू करतोय, त्याचाही त्या लोकांनी लाभ घ्यावा आणि मराठवाड्यातील मराठ्यांनी मात्र कुणबीतून आरक्षण घ्यावं. अशा पद्धतीचा जो काही निर्णय असेल आहे अशा पद्धतीनं महाराष्ट्र सरकार तो निर्णय जाहीर करू शकतं. आता महाराष्ट्रातली जनता म्हणून तुम्ही तुमचं मत काय की जर उद्या महाराष्ट्र सरकारनं असा निर्णय घेतला आणि हे आरक्षण दिलं तर हे श्रेय कोणाचं? वर्षभर ज्या जरांगे पाटलांनी संघर्ष केला त्यांचं, की उमरीताई राऊत हे फक्त स्पेसिफिक मराठवाड्यासाठी मागणी करतात हे श्रेय त्यांचं? म्हणजे जरांगे पाटील मराठवाडा विथ पूर्ण महाराष्ट्र ही आरक्षणाची बाजू मागत असल्यामुळं हा प्रश्न लांबला का? या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं? ह्या अंगानं आपण कमेंटच्या माध्यमातून प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. माझं पर्सनल मत आहे की मराठा समाजामध्ये कुणीही कसलाही संघर्ष करण्यासाठी आला, जरांगे पाटलांची बराबरी, त्यांचा संघर्ष, त्यांचा त्याग, त्यांची समर्पणाची भावना आणि मराठ्याबद्दल असलेली जी काय आदराची, आपुलकीची, तळमळीची जी काही त्यांच्या हृदयातली भावना आहे ती भावना कुण्याही नेत्याच्या मनामध्ये येऊ शकत नाही, असं माझं पर्सनल मत आहे. परंतु हे पर्सनल मत आहे, आपण आपली मतं निश्चितपणे कळवू शकता. जय महाराष्ट्र.